मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो मायणीच्या मैदानात आणि या मायणी मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी अ, बोपर्डीकरांचा लाडू आणि अ, पोलीस. तर अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन त्यांचं अगोदरच झालं होतं, मैदानात गाडी आज पळायची होती म्हणून लाडूची न ह्याची, त्यामुळं पोलीसची, त्यामुळं सकाळी आल्यानंतर अं, मला वाटतंय अं, चौदाव्या गटात गाडी पडली आपली. चौदाव्यात अं, सात नंबर तासानं गाडी पडली. सुंदर अशी गाडी गटालाच पडली होती, त्यामुळे थोडंसं आम्हाला अंदाज लागलाच होता गाडी आपल्याला शंभर टक्के राहील म्हणून.
आणि सेमीला किती वेळा सेमीत पळाली?
शंभर टक्के गाडी राहिलीच. आम्ही चौथ्या सेमीत पडलो होतो, मला वाटतं सहा नंबर तास.
सहा नंबर तासावर.
हा, सहा नंबर तास.
आणि आज फायनलला दोन नंबर केलाय, काय सांगाल अ, या जोडीविषयी?
जोडी सुंदर अशी खालनच गाडी चांगली पळत होती, त्यामुळे काय विषय येत नव्हता. थोडीसं आता कसं फायनलचा फेर असतो, उन्नीस बिन्नीस असतो, थोडंफार इकडे तिकडे होतं, पण सुंदर अशी गाडी खालनच पडली आणि शेवटपर्यंत सुंदर अशी गाडी चांगली पडली.
दादा काय सांगाल, क- कसा पोलीस अ, पळालाय आज?
गाडी चांगली पळी, अं, लाडू बी चांगला पळा, पोलीस बी चांगला. गाडी जुटून पळती, ताला तर देते गाडी, खालनावर पण तर समान गाडी पळती.
आणि बैल कुठल्या गावचा हा?
तो बोनवलीचा बैल आहे, आपल्याकडे सांभाळायला बैल.
अ, कुठं?
गंगोती म्हसवड.
गंग- अ, म्हणजे मुंबईचा अ, आणि बैल इकडं.
हा हा.
मग नियोजन कुणी केलेलं आज?
नियोजन शेटणीच केलेलं, फक्त आम्हाला सांगितलेलं बैल घेऊन जा अड्ड्यात, असं असं नियोजन झालंय.
आणि अ, लाडून कशी साथ दिली आज, काय सांग?
नाही, लाडू चांगलाच पळा, गटाला गाडी उघडीच पळी, लाडू पब्लिकनं पळा बाहेरनं. गटाला बी गाड्या चांगल्या होत्या, पण लाडू काही कडाचा ठाम आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि हा बी कडाचा ठाम, गाडी असो नसो गाडीला काय फरक पडत नाही, गाडी तेवढीच पळती.
इकडे पोलीसची क- किती किती मैदान झाले?
इकडं गेल्या वर्षी आटीला ड्रायव्हर रोड होता, तिकडं आहेत त्याचे बरेच गुलाल. नंतर बैल आत्ता आला, बिनजोडला पळा, अं, पेडगावला बैल पळा, गट काढला आणि फुटाभरात गाडीनं सेमीला मार खाल्ला. मग तिकडून डायरेक्ट हे नियोजन झालं गाडीचं आणि गाडी आता माझी माझं महिन्याला पळली.
अ, काय सांगाल अ, राजू दादांबद्दल काय सांगाल, कसे काय?
नाही, ते माणूस एक नंबर आहे. ते कसं आहे, प्रत्येकाने त्या बैलाला बैल देतात, म्हणजे असं जास्त हे नाही की बाबा आपला बैल पळतोय म्हणून उजेडात आणण्याची काम वगैरे त्या बैलाने केले चांगले, तो बैल चांगलाच पळतो, दोन्ही खांद कड.
आज अ, मैदान कसं काय पार पडले कमिटीने?
मैदान एकदम व्यवस्थित झालं, कमिटीने लई साथ दिली बैलगाडी मालकांना.
आणि जी फायनलला जी दुखापत झाली म्हणजे अ, काय झालेलं, काय सांगाल ते?
काय ते अं, पळून आल्यावर कच्च्याची ते चार आहे ती मोठी होती आणि लाडू स्पीडमध्ये आला आणि त्याचा पाय खड्ड्यात गेला आणि खड्ड्यात गेले मग बैल खाली कुचला आणि गोटची गाडी उरावर आली, तिकडनं पब्लिक मग गोट आत आलं, ते त्यामुळे गाडीत गाडी अडकली.
म्हणजे दोन्ही बैलांना दुखापत वगैरे काय झाली?
नाही ना, दुखापत काय नाही, थोड्या ती गाडी पडली, मग बैल घाबरलेला, मग त्यांनी बैल सोडून तिकडे नेला. आता बैल फ्रेश आहे, काही प्रॉब्लेम नाही.
दादा काय सांगाल?
आनंद भरपूर आहे, घेतल्यापासूनच आनंद आहे. पोलीस स्टेशनला एक नंबर केला,
पैसे स्टेशनला, त्यानंतर आत्ता कसं काय नियोजन करता येईल लाडूचं सांगा जरा.
आत्ता नियोजन काय का बोपडीची आमची टीम आहे, कुमठेतली टीम आहे, चिंदवलीतली टीम आहे, ते आपली सगळं विचारांना होतो.
अं, कोण कोण आहे टीम मध्ये काय सांगाल, सुट्टी मेकर वगैरे?
सुट्टीमेकर माती चव्हाण आहेत, अक्षय पवार आहेत, अभिजित पवार आहेत.
आणि बाकीचं नियोजन कोण करतंय गो- गोट्यावरचं वगैरे?
गोठवचं मावस भाऊ भरत चव्हाण, ते जोडीदार आमचं चिंदवलीचं. लाडूविषयी काय आठवण काय ना, बैल घेतल्यापासून तसं काय काय त्याने गावानं आज केलं नाही आपल्याला.
काय आठवण आहे तुमच्या? वडकीला पण हिंद केसरी झाला आणि त्यानंतर आता मैदान हे करतोय.
झाला. हो.
आमचं नियोजन झालेलं, नियोजन आकू ड्रायव्हर, नितीन ड्रायव्हर, सोमा ड्रायव्हर यांना नियोजन केलेलं आज. प्रशांत ड्रायव्हर यांना नियोजन केलेलं होतं आजचं.
गाडी कशी पडली काय सांगाल?
गाडी चांगली पडली आज आमची आणि आम्हाला पळशी स्टेशनमध्ये आम्ही एक नंबर केला. त्यानंतर आज आम्हाला इथं मायणीमध्ये गुलाल भेटला. आम्ही एक जणाला मैदानाला गट बैल मागितलेला, तर तो डायरेक्ट काय म्हणला, तुमचं आणि आमच्या बैलाचं काय प- जमणार नाही, त्यामुळे तुम्हाला आम्ही काय बैल देऊ शकत नाही. पण आज बैलांना साध्य करून दाखवलं बैल किती पाळणार आणि काय पाळ पाळलं ती.
मग आता जर ही अं, परत जोडी पळायची म्हणली तर पळणार का?
शंभर टक्के जोडी पाळणार.
काय संघर्ष असतो गुलाबासाठी?
संघर्ष तर आम्ही लय बघितला, लय जणांना आम्ही बैल मागितला, पण बरेच जणांनी आम्हाला टोलाटोलीची उत्तरं दिली, ही केलं ते केलं, पण आज बैलांनी सिद्ध करून दाखवलं काय बैल काय आहे ती. आणि पोलिसनं पण आज आम्हाला चांगली साथ दिली, त्यामुळे आमचा आज इथं मायणीमध्ये दोन नंबर झाला.
आणि गाठ गाडी गटाला पब्लिकलाच होती.
हो, गाडी घाटाला पब्लिकनं पडली, असं झालं.